Ambernathमध्ये आज ओला आणि उबेर चालकांनी बेमुदत संप पुकारलाय. ओला, उबेर, रॅपिडो सारख्या कंपन्यांच्या मनमानी दर आकारणीविरोधात चालकांनी संपाचं हत्यार उपसलंय. Ambernathच्या हुतात्मा चौकात शेकडो ओला, उबेर चालकांनी वाहतूक सेवा बंद ठेवून आंदोलनात सहभाग घेतला. ओला आणि उबेर सारख्या ॲप आधारित कंपन्यांनी मनमानी दर बंद करून सरकारी मीटर दर लागू करावे अशी आंदोलकांची मागणी आहे. यासाठी मुंबईतल्या आझाद मैदानात महाराष्ट्र कामगार सभेचे अध्यक्ष डॉक्टर केशव क्षीरसागर यांच्या नेतृत्वात आंदोलन पुकारण्यात आलंय. या आंदोलनात शेकडो ओला उबेर चालक सहभागी झालेत. Ambernathमधल्या ओला उबेर चालकांनीही संपाची हाक देत या आंदोलनात आपला सहभाग घेतलाय. यावेळी इतर ओला उबेर चालकांची वाहनं अडवून त्यांनाही आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं. आम्ही शासनाचे सर्व कर नियमित भरतो, शासनानं या विषयात लक्ष द्यावं अशी मागणी ओला उबेर चालकांनी केली आहे.
आमच्या प्रमुख मागण्या या आहेत की ओला, रॅपिडो, इनड्राईव्ह आणि उबेर या ज्या कंपन्या आहेत हे स्थानिक लोकांची, इथे चालक मालक लोकांची पिळवणूक करत आहे. आमचा कायदेशीर हक्काचा जो रेट आहे तो 32 रुपये किलोमीटर म्हणजे अर्टिगा, 25 रुपये पर किलोमीटर जो आहे डिझायरचा, तो हक्क आम्हाला, हक्काचा रेट आम्हाला मिळत नाही. आज या कंपनी आमचं शोषण करत आहे. या कंपनी आम्हाला 8 रुपये 9 रुपये पर किलोमीटर पीक आवर्समध्ये देखील देत आहे. तर त्यामध्ये आमच्या गाडीचा मेंटेनन्स, EMI, आमच्या परिवाराचं शिक्षण आम्ही सांभाळणं, आमच्या गरजा पूर्ण होत नाही आहे. जर शासन आमच्याकडनं जर गाडी घेताना टॅक्स पूर्णपणे घेत असेल, रोड टॅक्सचे पैसे घेत असेल, तर शासनाने याच्यावर जातीने लक्ष घालावं आणि आम्हाला आमच्या हक्काचा रेट मिळावा, ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी डॉक्टर केशव क्षीरसागर यांची आहे. आणि हे जे मोर्चा आंदोलन चालू आहे, आता आझाद मैदानाला देखील चालू आहे, पण ते अजूनपर्यंत पुण्यावरून निघालेले नाही आहेत. तर जोपर्यंत केशव क्षीरसागर जे बोलत नाहीये मोर्चा थांबवायचा आहे का काय करायचं आहे, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आहे, तोपर्यंत हे असंच चालणार. आमचं आव्हान एवढंच असणार आहे की आज एक ड्रायव्हर जर ह्याच्यामध्ये जात्यामध्ये घासला जातोय तर सर्व ड्रायव्हरनी ह्याला सपोर्ट करावा आणि एकंदरीमध्ये जर एक आपली जर एकी असेल तर आपल्याला हक्क आपल्याला 100% मिळणार. नाही तर काही लोक असे की 10 लोक ड्रायव्हर इथं उभे आहेत, 10 लोक ड्रायव्हर भाडे मारतायत, पण हे चुकीचं आहे. असं होता कामा नये. सर्व ड्रायव्हर लोकांनी, चालक मालकांनी एकत्र यावं आणि या गोष्टीचा निषेध करावा.
आपणास एक कविता आहे की आपल्या ओला उबेर जे मनमानी करत आहेत ना, रॅपिडो, ते मनमानी चालणार नाही. आणि ज्या दिशेने ते लोक चाललेत ना, त्यांचा पूर्ण कंपनी आम्ही डुबवून टाकू.
जोपर्यंत एकी आमची ड्रायव्हर लोकांची आहे तोपर्यंत त्यांचा काहीच हक्क चालणार नाही. आमची एकी एकजूटच राहणार आणि आम्ही एकच ठरवलेत, जे आम्हाला रेट पाहिजे ते आम्हाला मिळलंच पाहिजे. आमच्या गव्हर्नमेंटनी हे केलं आहे, रेट डिसाईड केलं आहे, पण या कंपनी आपली मनमानी चालवत आहे. आपल्याला मनमानी नाही पाहिजे, आपल्याला जे रेट आहे तेच भेटलं पाहिजे. आणि मला एकच कळत नाही, जे बाईकवाले रॅपिडो चालवतात त्यांच्या कुठला टॅक्स आहे? रिक्षावाल्याला 15 वर्षाचे टॅक्स आहे ना, वन टाइम टॅक्स, कुठला टॅक्स आहे? काळा पिवळा तो गाडी चालवतोय त्याचा कुठला टॅक्स आहे? आम्ही लोक दर वर्षाला 12,000 रुपये भरतोय,
रोड टॅक्स वेगळा आहे, इन्शुरन्स आहे,
12,000 रुपये रोड टॅक्स भरतोय, इन्शुरन्स 30,000 रुपये भरतोय.
बाटला पासिंग आहे. आम्हाला खर्च कमीत कमी लाख रुपये खर्च आहे, वर्षाचा लाख रुपये खर्च आहे.
सगळं काय मेंटेनन्स पकडून आम्हाला जर वर्षाला जरी गेला ना तर लाख रुपये खर्च होतोय. लोन पण आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला जे काय गाडीचं जे मेंटेनन्स आहे ते तर आम्ही सांभाळतोच आहे, पण आम्हाला जे रेट पाहिजे ते आम्हाला मिळलंच पाहिजे.
कारण हायर रेटमध्ये आम्हाला काही शिल्लक राहतच नाहीये.
एवढंच आमचे निवेदन आहे. आम्ही जेव्हापर्यंत आमचे केशव साहेब जे बोलतील नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही.
हरवले आहेत. M. A. Vasu. सोमवार दिनांक 7/7/2025 रोजी राहत्या घरी Ambernath ईस्ट येथून हरवले आहेत. कुणाला आढळल्यास खालील क्रमांकांवर संपर्क साधावा. Malesh Chalwadi 9326080686, Surekha Chalwadi 8169878270, Rakesh Ashari 9773312558, Anand Bhimnale 8169963913. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.